राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण किडनी आजार बळावण्यापासून या आजाराला कसं रोखावं या विषयाची माहिती घेऊयात. ही माहिती देत आहेत मूत्रपिंड विकारतज्ञ डॉक्टर अरुण कुमार तिरलापूर. त्यांच्याशी संवाद साधतायत किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर.
डॉक्टर, मूत्रपिंड विकार तज्ञांकडे एकदा रुग्ण गेला लक्षणं दिसल्यानंतर, तर असं जर डायग्नोसिस झालं की हा दीर्घकालीन किडनीचा आजार आहे, तर त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्याल का? व्हॉट म्हणजे काय आहे दीर्घकालीन मूत्रपिंडाचा आजार?
हो मॅम, नक्की. अ, दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार ही महत्वाची अ, गोष्टी तुम्ही काढल्या आज. अ, दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार म्हणजे जे काय किडनीचा आजार अ, जर ब्लड टेस्टमध्ये असेल किंवा सोनोग्राफीवर असेल किंवा आजारचं लक्षणमुळे असेल, ते तीन महिन्याच्या पुढं जर राहिली त्याला आपण दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार म्हणतो. आणि हे अ, आजार युजली प्रोग्रेसिव्ह असतो, म्हणजे हे वाढतच जाणारे असा आजार असतो.
अच्छा,
त्याचा खूप काळजी घ्यावा लागतो आपल्याला. ती काळजी नाही घेतलं तर नक्की वाढणार आहे. त्यामुळे डॉक्टरचा सल्ला घेणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. थोडक्यात म्हणजे तुम्हाला क-
म्हणजे वाढतच जाणार म्हणजे त्याची लक्षणं आणि त्याची तीव्रताही वाढत जाते.
हो हो,
आणि याला इंग्रजीत काय म्हणतात?
ह्याला क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतो आपण इंग्रजीत. आणि हे chronic kidney disease usually progressive असतात, म्हणजे हे अ, अ, उपचार नाही घेतलं किंवा त्याची काळजी नाही घेतलं आपण स- वेळेवर, ते वाढतच जाणार आहे. पुढे डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट ते डायरेक्शनमध्ये जाणार आहे.
आणि हे प्रोग्रेशन थांबवता येतं किंवा त्याला कंट्रोल करता येतं असं काही आहे का?
हो, खूप महत्वाची प्रश्न आहे मॅडम. अ, हे एकदा दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार आपल्याला कळाला तर काय काळजी घ्यावा आपल्याला. एक महत्वाची गोष्ट आहे, दीर्घकालीन असलेला किडनीचा आजारचं कारण कारण आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल. जर समजा की मधुमेहामुळे झालेलं असेल तर शुगर कंट्रोल करणे खूप गरजेचे आहे. ब्लड प्रेशरमुळे झालं असेल तर ब्लड प्रेशर कंट्रोल करणे खूप म- गरजेची अ, गोष्टी आहे. ह्याच्यासोबत डॉक्टरनी जो सल्ला अनुसार तुम्ही जो गोळ्या घेतलेल्या आहे, गोळ्या दिलेल्या आहे, ते गोळ्या टाइमवर घेणं आणि पथ्या पाळणं खूप महत्वाची गोष्टी आहे. अ, हे सगळ्या गोष्टी सोबत आपल्याला थोडक्यात व्यायाम करायला लागले तर व्यायाम कर-, करून आपल्याला शरीरात संतुलन चांगलं ठेवलं तर खूप महत्वाची गोष्टी आहे. अ, थोडक्यात सांगायची म्हणजे ही आजार एकदा कळाला आपल्याला, मधुमेह आणि ब्लड प्रेशर सारखं आपलं सोबत राह-, राहणार आहे दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार. त्यामुळे वारंवार डॉक्टरचा सल्ला घेणं, टेस्ट करणं आणि पथ्या पाळणं आणि गोळ्या औषध उपचार करणं हे सगळ्या गोष्टी ऑनगोईंग असणार आहे. म्हणजे असं नाही की आपण एकदा ट्रीटमेंट घेतली आणि संपलं, असं नाही आहे.
केलं आणि थांबलो.
त्यामुळे खूप काळजीने तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याच्यानुसार उपचार करावा लागतो.
डॉक्टरांनी अतिशय सोप्या शब्दात हे सांगितलेलं आहे की एकदा तुम्हाला आजाराचं मूळ कळलं की कशामुळे हे झालेलं आहे आपल्याला आणि ते काय आहे हे कळल्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जे जे सूचना तुम्हाला मिळालेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं तर हा जो प्रोग्रेशन वाला वाढत जाणारा आजार आहे त्याला आपण व्यवस्थित हाताळू शकतो, त्याला मॅनेज करू शकतो. डॉक्टर, तुम्ही हे अतिशय छान आम्हाला समजावून सांगितलं, खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक एकशे छत्तीस, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे चार एक एक शून्य शून्य चार.